उभी हाय नदीच्या काठाला, ओ उभी हाय नदीच्या काठाला. अंबाबा राधिका ही येणार भेटीला, अंबाबा राधिका ही येणार भेटीला.
हो अंबाबा राधिका ही येणार भेटीला. हो अंबाबा राधिका ही येणार भेटीला.
बांगड्यांची माळ लिंबावानी डोळ, बांगड्यांची माळ लिंबावानी डोळ, उभी हाय नदीच्या काठाला, हो उभी हाय नदीच्या काठाला. अंबाबा राधिका ही येणार भेटीला, अंबाबा राधिका ही येणार भेटीला.
हो अंबाबा राधिका ही येणार भेटीला. हो अंबाबा राधिका ही येणार भेटीला.
तर पाणी बेल चढवी तो सात,
तर पाणी बेल चढवी तो सात.
हातात चंग अन पायी वाकी वास,
हातात चंग अन पायी वाकी वास.
हातात चंग अन पायी वाकी वास,
हातात चंग अन पायी वाकी वास.
आवरण लिहितो तुझे नाव घेतो, आवरण लिहितो तुझे नाव घेतो, सदा पाण्याच्या झोताला, हो सदा पाण्याच्या झोताला. अंबाबा राधिका ही येणार भेटीला, अंबाबा राधिका ही येणार भेटीला.
राधिका ही येणार भेटीला. अंबाबा राधिका ही येणार भेटीला. अंबाबा राधिका ही येणार भेटीला. अंबाबा राधिका ही येणार भेटीला.
राधा,
काय हो?
अंबामाईच्या दर्शनाला तुला जायचं होतं आणि तुला नवस कबूल केला होता.
हम्म हो.
अशाही गोष्टी लपवून ठेवा लागते का? अरे अशा गोष्टी तर अगोदर सांगितल्या पाहिजे.
हो.
राधा, तू एवढं चांगलं दर्शन करायला चालली आणि मी तुला नाही म्हणणार, हे पाप माझ्या डोक्यावर घेऊ का?
बुवा नाही घेणार ना?
राधा, घाबरायचं नाही, घाबरायचं नाही. अंबा माझ्या दर्शनाले नाही, संपूर्ण तू तीर्थयात्रा करू नये.
खरंच
तुला एक महिन्याची सुट्टी माझ्याकडून, बिलकुल जा.
एक महिन्याची कशी करते?
पण राधा, मी माणूस किती मूर्खा.
मूर्ख मी नाही म्हणाले हो मूर्ख.
तू नाही म्हणाली पण मी म्हणतो ना, कितीतरी लोक आपल्या पत्नीला घेऊन, आपल्या मुलाबाळाला घेऊन कोणी काशीला जातात, कोणी गंगासागरले जातात, कोणी तीर्थयात्रा करायला जातात, हरिद्वारला जातात, चार धामला जातात, तीर्थ करून आणतात.
बेका कारण जातात. हम्म
पण मी तुला कधी नाही म्हटलं, चाल राधा आपण बी पंढरपूरला जाऊ आणि पांडुरंगाचं दर्शन करून येऊ.
नाहीच म्हणाले.
रात्र दिवस कामासाठी मरमर मरमर करतो आणि तुलाही मारतो, पण कधी माझ्या तोंडात देवाचं नाव नाही बसलं, म्हणून मी स्वतःला मूर्ख म्हणतो.
नुसतेच शेतात राबवत आहे मला. नाही बसलं. असं
जा तीर्थयात्रा करायला जा. अरे तू जर तीर्थयात्रा करशील तर तुझं अर्ध पुण्य मला लाभेल, लाभेल ना?
का नाही, नक्कीच लागलं अर्ध. हो येऊ मग मी आता,
जा, माझ्याकडून सुटी आहे, ये ये जा.
येते मग मी आता. अंबाबा तुमची बायको चालली भेट.
माऊल्यांनो, आज तुम्हीच बघा, आम्ही झगडा केला का? शिवा दिल्या का? मारपीट केली का? असं वातावरण तुमच्या घरामध्ये पाहिजे, हे लक्षात ठेव. असं वातावरण पाहिजे. माणसाने कमी जास्त सहन केलं पाहिजे आणि बाईनं बी कमी जास्त सहन केलं पाहिजे. झगडा होऊ नको द्या मा, नाही झगडा तुमच्या घरात झालाच नाही पाहिजे. कारण हे जिंदगानी, हा संसार खूप वर्ष तुम्हाला करायचा आहे आणि ह्या लहान लहान लेकरायले खूप मोठं करायचं आहे. त्या लेकराच्या जीवासाठी तरी आपल्या घरात झगडा करू नका मा. तुम्ही झगडा कराल, नुकसान या लेकराचं होईल. म्हणून पत्नी गेली माझी तीर्थयात्रा करायला, दह्याचा माठ एखाद्या पोरीच्या हातानं बाजारले पाठवतो मी.
श्री माननीय आमचे अध्यक्ष साहेब, अध्यक्ष ठाकरे ठाकरेजी आणि विकासजी डोंगरे यांच्याकडून एकशे एक रुपयाची भेट मिळाली. पन्नास पन्नास रुपये पार्टीकडून सतत शपनाम लाख लाख धन्यवाद. आता बघा पुढे काय.
चला पाटील माझे जिवलग मित्र, लंगोटे लहानपणाचे मित्र भाऊ. गावात सरपंचाची निवडणूक होती, ग्रामपंचायत मध्ये सरपंच झाले. मला गरीबाला त्याच्याकडे काम पडलं, त्याला जातो त्यांच्या घरी आणि त्यांचा समाचार घेऊन येतो. चाल रे बाबा गंगा चाल. बापा पाटील कोठे गेले असतील? पाटील बाबा, ओ पाटील साहेब, ओ पाटील काकाजी,
दोस्ता नमस्कार.
सलाम वालेकुम.
कशाची डबणी देऊन राहिले?
हो मी दौंडी देऊन आलो, या गावचा कोतवाल हो ना मी.
अरे बाबा, एवढ्या जोरा जोरानं बोंबलून राहिला, मी म्हणलं कोणीतरी डबणी देऊन राहिला.
हा हा हो दौंडी देऊन राहिलो. दोन घंट्यापासून त्या खंब्यापाशी उभा हो मी, त्या खांब्यापाशी.
कोणत्या काय चौकीदारीची नोकरी लागली का?
हो सिक्युरिटी गार्ड झालो मी.
उभे काऊ ना.
उभे खाऊ ना, दोन घंट्यापासून तिथून नेऊन आलो.
हा
पाटील बा नमस्कार, पाटील बाबा नमस्कार.
हा
तुम्ही महाकाळ पाहत जाता दोघे नवरा बायको घरात थांबत जाता ना बाहेर निघत जाता.
हा हा हा
मी म्हणतो मले पाहून काहून हरमले तुम्ही?
तुला पाहिलं का?
पूर्ण पाहिलं.
आता तुला तर पाहिलं राजा, मग तुझ्याबरोबर खोटं का बोलायचं आहे?
हा हा
हा दोस्ता, तुझ्या संग खोटं बोलणार बी नाही आणि हे गोष्ट मी कोणाजवळ सांगणार बी नाही,
नाही नाही सांगायची बी नाही,
फक्त तुझ्याजवळ सांगेन.
फक्त मला सांगायची.
पण का सांगू रे, माई चांगली बायको बिघडली रे.
हा का म्हणून राहिले?
हो बिघडली.
चांगली बायको बिघडली, परिपूर्ण बिघडली, म्हणजे तिच्या समोरचा भाग मागा गेला आणि मागचा भाग समोर आला समजा.
हो मूर्खा, हे पोट कसं मागत जाईल ना पाठ कशी सामने येईल?
हा आणि बिघडलं काहून म्हणता तुम्ही? उदाहरणार्थ एखाद्या मेटॅडोरचा समोरचा चक्का पंक्चर झाला, तो समोरचा चक्का काढून मागच्या स्टेपनीला लावतात आणि स्टेपनीचा चक्का समोर लावतात, त्याला बिघडली म्हणतात.
हा झाला. हा
हे कसं का बिघडलं बा?
हा तर माई बायको का मेटाडोरवर का रे?
नाही ट्रॅक्टर हो म्हणलो मी,
काही कोणतं उदाहरण कुठेही लावते.
बरोबर आहे ना?
अरे बाबा, दह्याचा धंदा बंद पडला, बाजारले गेली नाही आणि म्हणून म्हणतो बायको बिघडली.
हा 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 असं म्हणा ना का माझी बायको कामा धंद्याने बिघडली म्हणा.
हा हा हा
तुमच्या बोलण्यात तर फरक आहे पाटील साहेब. पाटील साहेब आज बी बंद्याची बंदी
हा बंद्याची हा म्हणजे ती बायको.
बंदी माझी बायको आज बी बंद्याची बंदी.
हो
बस म्हणलं तो झोपून जातो तो इम्प्रेसर आहे मावाला.
का केलं?
बस म्हणते तर झोपून जाते.
तेवढा धक्का आहे तुला.
तेव्हा टचका तेव्हा ठसका तेव्हा दरारा आहे आणि तेवढं वजनही आहे.
बापरे, म्हणजे तुन तिले बस म्हणलं झोपून जाते.
तर झोपलीच पाहिजे. हा झोपून जाते.
मला हे सांग,
हा
तुले मी ना बस म्हणलं, तू बसशील का झोपशील?
बसी
मग झोपत काऊन नाही?
काहून?
अरे बस म्हणलं तर झोपलं पाहिजे ना.
तर तेवढा धक्का पाहिजे ना मायावर तुमचा.
तसं नाहीये, ते बस म्हणलं ते काऊन झोपते?
हा काहून झोपते?
अबे ते बैरी आहे,
ते बहिरी आहे, तुम्हाला कसं माहीत?
तिले ऐकायलाच नाही येत.
बर तुम्हाला कसं माहीत?
मला माहित झालं तिले बरोबर ऐकायला येत नाही.
हा तुम्ही कानाचे डॉक्टर असाल.
तिले बस म्हणलं तर तिले तिले वाटते का मला झोप म्हणते बा, म्हणून झोपत असन.
हा असं हो का?
तिचा इलाज कर कानाचा पहिले.
बरं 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 बरं.
पर काय हरकत नाही, छान आहे तुझी बायको, सुंदर आहे.
हा हो हा बोला ना.
दोस्ता एक काम करणे यार, आपल्या बायकोला माघारी घेऊन ये.
मी आपल्या घरी जाऊन आपल्या बायकोला तुमच्या घरी घेऊन येऊ मग.
आता तूच म्हणते मा ठसका आहे, वजन आहे, कसं आहे.
हा हा
तू एक काम करतो, थोडासा धप्पा टाकतो तिच्यावर,
किती? पाच पन्नास किलोचा?
पाच पन्नास टाक ना दोन चार टाक, तुझ्या शक्तीनुसार टाक.
हा हा मला वाटत देऊ.
हा शक्तीनुसार.
हा हा भेटेल.
मग ते भीन, मग तुला जसं केलं तसंच मी बी करून पाहतो.
हा वा रे वा. मी आपल्या घरी जाऊ, आपल्या बायकोला तुमच्या घरी आणू आणि मी जसं करीन तसं तुम्ही कराल.
हा हा हो,
पण पाटील साहेब महापाहून कोटवरी कराल. काही आपल्या मतानं करा ना.
आपल्या मनानं, आपल्या मनानं म्हणजे हा
हा बाबा बरोबर आहे ना? आम्ही वांगे खाल्ले, तुम्ही वांगे खान का?
मग आम्ही का खाऊन?
तुम्ही केळं खा. तसं नाही पाटील साहेब, तुम्ही केळं खाल्ले तर कोणी संत्र खाल्लं पाहिजे, कोणी मोसंबी खाल्लं पाहिजे, कोणी शेप खाल्ले पाहिजे, अलग अलग चव आली पाहिजे.
हा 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 अलग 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 अलग. हा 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 हा
हा तसा जर साहेब या देशाचा कास्तकारांनी जर विचार केला का आपण सगळे लोक शेतीमध्ये तांदूळ गहूच लावू, तर बाबाच्या अंगात का टाका?
हा हो हो. अरे पराठी नाही तर कापूस नाही, कपडे नाही.
पराठी नाही तर का अंगापाय तमीच गुणून घुमणार आपण?
नाही नाही.
नाही ना.
हा
दुसरा विचार, कास्तकारांनी जरी विचार केला का तांदूळ गहू लावायचेच नाही, नुसती पराठीच लावायची, तर बाबाजी का खाऊन आपण?
हो नाही, बोंड थोडी खाणार आहोत.
हा कापसाचे बोंड खाणार रान हल्ले समजून दिल्या, असं होणार नाही.
नाही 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 नाही. हा
अलग अलग सिस्टम, अलग अलग पेरणं पाहिजे.
सगळ्यात माल पिकला पाहिजे.
पाटील साहेब तुम्ही म्हणाल मी ऐकेन नाही, मी आपल्या घरी धावत जातो आणि आपल्या बायकोला घेऊन येतो.
हो जी. हा शाबास.
तोपर्यंत तुम्ही आणून पोहा करून ठेवता.
आलू नको. अरे का गोष्ट करून राहिला?
हा
कोणी कोणी प्लेट मध्ये देते, प्लेट मध्ये कोणी वाटेत देते.
हा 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 हा
तू माघारी येऊ, माघारी ये, तुम्हाला दोघांनी कुंड्यामध्ये मानतो.
हो मग आम्हाला कुंड्यात पण आम्ही रान हलवलं तोंड टाकून टाकून देते.
मजा केली आहे.
अरे वा रे वा, याचं काम ना धाम.
माय भीमा मले का मतलब होतं याच्या झगड्यामध्ये तोंड टाकायचं? महामले त्या सवारा नाही का? त्या दिवशी म्हणलं बिडी दोन रुपये दे म्हणलं, मोहाडी तमाशा जावायचं आहे म्हणलं. जो चुलीतली कालन कोणती जो धावी मा म्हणलं. पुऱ्या मोबाईलच्या भोवताल घुमलो भाऊ, मला काय नाही समजलं तर तोंडशीला ढगात जाऊन लपलो. बरं झालं ते दिसलं इथं त्या ढगासकट मला पेटवून टाकते. त्याला जातो घरी, आली तर ठीक, नाही आली तर याच्या बापाचे काय घेणे ते रहत आहे. चला जातो. अरे घेण्याचं ओवाना चालला बोवा, घेण्याचं ओवाना चालला बोवा,
हो घेण्याचा ओवान चालला बुवा
पंढरपूरच्या हाकाजी,
पंढरपूरच्या हातात,
पंढरपूरच्या हाकाजी,
पंढरपूरच्या हातात.
पंढरपूरच्या हाका विठोबा दुकानदार मोठा हाजी, पंढरपूरच्या हाका विठोबा दुकानदार मोठा हा,
हो पंढरपूरच्या हाता विठोबा दुकानदार मोठा, पंढरपूरच्या हाता विठोबा दुकानदार मोठा,
अरे पंढरपूरच्या हाका विठोबा दुकानदार मोठा हाजी, पंढरपूरच्या हाका विठोबा दुकानदार मोठा.
पंढरपूरच्या हाता विठोबा दुकानदार मोठा, पंढरपूरच्या हाता विठोबा दुकानदार मोठा.
अबे साला मले पाटील संबळ वाजवते. जबा पाहिला तबा हा सोयरा होय माई मजा करते. त्याला असो हे कोटी गेली सर. हा गोपे, हे गोपे पेगो बापा हे कोटी गेली चल. काल भान माझे लाच नारी गोपे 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 ग गोपे. चिंत्याचे माय हो, अव सुटूक बोटऱ्याचे माय हो, अव शीतल शुभमचे माय हो. बापरे, जास्त सांग नको नाही.
काय झालं एवढ्या जोरात?
हा जास्त सांग नको नाही तू.
काय झोमलास तुम्हाला?
लेवलाला वरडून आला, कुठे गेली तीस?
आ काय कामधंदे नाही राहत का?
हा कोणतं काम आहे?
का झोमलास तुम्हाला?
झोपलं तर बस.
का झोमला?
अरे बापरे, मी म्हणून आलो तू कोठे गेली होतीस? कोठे गेली होतीस?
अहो तुमच्या मागे उभी होती.
कोठे गेली होतीस?
तुमच्या मागे उभी होती.
बरोबर आहे.
हम्म.
या गावचा कौलू भिवायला सांगतो, आपले डुकर पोचणं बंद करून टाक.
काय सांगता? का हो?
तुझ्या डुकर पोचाचा ठेका मा बायकोने घेतला आहे म्हणतो.
हटमाय मी काय घ्याय ना, ज्याचे डुकर ते पोसत बसतील डुकर राहतील.
मग तू खरं बोल, कोठे गेली होती?
अहो तुमच्या मागे उभी होती.
अजूनही मा मागत उभी होती.
हो ना.
सगळ्या वेळेस उभी राहायचो, पण संडासकडे गेल्या तिकडे लोक उभी राहायचो.
हम्म. हटमाय काय बोलता? काय झालं?
तुला काय माहित आहे पाटलाच्या लग्नाला किती वर्ष झाले?
नाही बाप्पा. अहो पाटलाच्या लग्नाला तर पंधरा वीस वर्ष झाले.
मग पंधरा वीस वर्षापासून काही पोरं बारा काही नाही ना?
खोटं व काहीच नाही तर. अहो काहीच नाही.
अहो गोपे, तेहतीस कोटी देवाची मेहरबानी झाली.
आ! अगं बाई काय झालं?
तेहतीस कोटी देवाची मेहरबानी झाली.
हा
पाटलाले आवडे जावडे रात्रीतून तीन पोरं झाले.
तेहतीस कोटी देवाची मेहरबानी. कारभारी फक्त तेवढेच देवा, जास्त देवा काऊन नाही वा?
अहो जास्त देव पैदा झाले होते ते नाली गुडीत पडतेच नाही का?
हा
हे लोक जास्त जास्त निर्माण झाले असते, म्हणून देवाने विचार केला तर वरच्या वर ऑपरेशन करून टाकला.
कोणते व देवाले का?
हा ते देवाने.
असं म्हणून वरच्या वरती विचार केला.
हा हा ब्रह्मा विष्णू महेश.
त्यांचं नाव वगैरे काय वा? अय्या ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे साक्षात त्या परमेश्वराचे अवतार.
महेश देवा देवता.
कारभारी पाटील साहेब तर मस्त आनंदात असतील वा.
हा अरे खूप खुश आहे. आणि त्या खुशीच्या भरात त्याले काम पोरं झाले.
हो का?
आज बादशाचं काम आहे, आज बादशाह आहे.
बारस आहे, पत्रिका दिली असेल मग तुमच्या नावाची?
माझ्या नावावर पत्रिका दिली. अरुण नामदेवराव खडसे, मुक्काम पोस्ट चापेगडी, तहसील जिल्हा नागपूर.
हम्म आणि माझ्या नावाची?
अव का सांगू गोपे, तुझ्या नावाची पत्रिका दिली गोपिका अरुण खडसे म्हणून.
हो मग हम्म
जशी पत्रिका मा हातात दिली तसा जोराचा वारा आला, पत्रिका हातातून निसटली ना खाली चिखलात.
हा
येती नाही पडली हेंबाळे, तेती पडली नेती बाट.
पुसपास करून काऊन आणल्या?
माझ्या नावाची पत्रिका मी चाललो.
चालले तर जा ना, तर मला काय सांगून राहिल्या तर?
तू नाही, तू नाही, नाही खरं ते
हो मी चालले करून राहिलो तर. मी नाहीये जा. हो नाहीये, मी नाहीये. जाऊ द्या व, जाऊ द्या बाप्पा, जाऊ द्या,
तर माझ्याला म्हणतेत का तर मी करणार आहो.
जाऊ द्या व. लहानचा आहे, लहानचा आहे पण मोठा उमस आहे.
चाल लवकर. Your attention please.
हा
सावधान.
हात खाली कर सावधान. विश्राम. Sit down. Stand up. झोप जाओ.
द्या आवाज द्या.
इकडे होय भाऊजी, इकडे. पाटील बाबा, ओ पाटील साहेब, गणपतीची पूजा करून राहिले का?
दोस्ता नमस्कार.
आजी नमस्कार जी नमस्कार.
दोस्त पाहिजे असा. काम सांगितलं ना दोस्तानं नाही ऐकलं तो दोस्ताना कोण्या कामाचा
काऊ
नाही. नाही, मी तुम्हाला काम सांगितलं, तुम्ही आपलं काम केले.
हा
काम कोणतं सांगितलं होतं?
घरी गेला आपल्या बायकोला
हा, तर बायकोले आणल्या का?
आणलं जी.
हा, कुठं आहे का?
पाणी माय गडगुडी चाकवली मी तिच्या बैल पळाला.
गुडगुडच्या कोली तुझी बायको कुठं आहे?
हो हो हे का पान हा
दोस्ता, हे धंदे कवापासून शिकला रे?
कोणते?
खोटं बोलायचे, लोकाले चुतिया बनवायचे.
अरे तुम्ही कसे म्हणता मी खोटं बोलतच नाही.
तुले का म्हणलं मी ना, बायकोले आण, तो तुला बायकोले आणलंस का?
घरी गेला बायकोला आण. हो हो हे माय बायको.
तुझ्या बायकोले आणलं का तुन? तुझ्या बायकोले नाही आणलं, तुला दुसऱ्या बाईले घेऊन आला.
अरे तुम्ही का आता आला का माझ्या घरावर बोलते?
जुते खासीन जुते, कोण्या बाईले आणसीन तर कोण म्हणते?
अरे आजी माझीच बायको आहे. अरे माई बायको हो.
तुझ्या घरी आलो नाही मी, तुझ्या तुझ्या बायकोले पाहिलं नाही, हे तुझी बायको होयच नाही.
पाहिले पाहिलं. अरे माझी बायको होय म्हणतो ना, माझी बायको होय म्हणतो ना.
नाही होय रे बाबा, नाही होय,
का तुमची आली का? माई बायको होय म्हणतो ना, माई बायको होय म्हणतो ना, माझी बायको होय.
नाही होय.
बडबड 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 लावली आता तुमच्या बाई सत्यानाश आहे माझ्या जीवनाचा. जास्त बोलत नाही, पहिले सांगून ठेवते.
थोडा
बापरे, माती खाया सर.
मी ओळखला अगोदर याची बायको नाही होय. बाई, हा मा जिगरी दोस्त आहे आणि याला मी ना काम सांगितलं.
काजी पाटील साहेब. हम्म हम्म
भाऊ म्हणलं घरी जा आणि आपल्या बायकोला घेऊन ये.
हो
यानं बायकोले तर आणलंच नाही आणि ह्या तुले घेऊन आला आणि तुले म्हणते माझी बायको होय.
पाटील साहेब.
केवढा खोटा बोलते.
नाही जी पाटील साहेब, याची यांची गोष्ट खरी आहे जी.
काय
हाच माझा नवरा आहे जी, हेच माझे पती परमेश्वर आहेत.
आता तूही खोटं बोलून राहिली.
पाटील साहेब, मी तुमच्याशी कशाला खोटी बोलणार? खरं सांगते मी माझ्या नवरा जी.
हा तुवा नवरा रे, तुवा नवरा.
हो जी, माझाच नवरा आहे. हो हा
पण बाई, मग तुमच्या दोघा जणांनी एवढा फरक कसा?
फरक म्हणजे?
हो, हा पाहिला तीन फूट आणि तू पाहिली सहा फूट.
हम्म
हे वक्राचं रुग्ण कुठून आणलंस तू ना?
पाटील साहेब, तुमची गोष्ट काही चुकीची नाही.
हा
अहो तुम्ही म्हटल्याप्रमाणे हे गावातले लोक सुद्धा मला असेच म्हणतात.
हा हा
हाजी माझ्या मैत्रीण सुद्धा मला असेच म्हणतात.
हा
का सांगू जी, माझ्या बापानं लग्न करून दिलं सपासद त्यांना झाला माझ्या जीवनाचा.
हो
यांच्यासोबत लग्न केलं, माझी जिंदगानी बरबाद झाली, पूर्ण बरबाद.
ए कंडिका माय मले नको गिरजो, सात पाच लेकरं गिरलीस तर
आपली ताकद तर पाहत्या थोडीशी, पाताळात धच्चीन पुरा
काहून कसा मी आपली ताकद दाखवत नाही.
ताकद दाखवत नाही.
हो पाटील साहेब
बरं ठीक आहे भाऊ, बायकोला कधी मारणार नाही.
अरे नाही मारत आपण. बाबाजी तुम्ही म्हणलं का वखराचं रुमणं कुठून आणलं?
हो मजाक केली.
मजा केली ना, मग हिचं म्हणणं का होतं?
हो महानवऱ्याले असं नको बोला.
कसा आहे असो महापती परमेश्वर आहे.
हा कसाही असो. हा बरोबर.
ते हे म्हणते तिच्या बाई माझी इज्जत खराब होते.
बरं जाऊ दे जाऊ दे, काय हरकत नाही, जाऊ दे सोड ना.
हा हो हो
गलती झाली असेल माफ करा लागत. एक काम कर, आजच्या दिवस माझ्या पत्नी बरोबर तुझ्या पत्नीला बाजारले पाठवून.
बोला पाटील साहेब, तुम्ही म्हणाल मी पाठवून नाही, तुम्ही म्हणल्याप्रमाणे मी घरी धावत गेलो, आपल्या बायकोला आपल्या सोबत आणलं, वाटेत तिला समजावत सांगत आणलं, ती बाजारला जायला तयार आहे.
हा नाही हो जी. हा हा हा
पाटील साहेब तुम्ही इकडून पाठवा, मी इकडून पाठवतो, दोघींनाही बाजारला जाऊ द्या आणि आपण त्या हॉटेलात जाऊन चहा घेऊन टाकू.
हा हा शाबाश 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 शाबाश.
नमस्कार.
नमस्कार. राधा, ए राधा,
काय हो बोला ना,
बघ ना आपल्या घरी कोण आलं.
कोण आले?
अगं गोपिका बाई आल्या.
अय्या गोपिका आली,
हा आणि आता आता तिला घेऊन बाजारला जायचं आहे.
तिला खूप बाजारला.
हो
आणि तिने आली तर सांगा ना.
ते शेल्यावर चंद्रकला मावशी म्हातारी, तिला घेऊन जायचं.
चंद्रकला मावशी ती म्हातारी, आणि ती म्हातारी नाही आली तर सांगा आता. मी बाजारला मुडी जाणार नाही, समजलं?
मला माहित आहे तू भेकाळ आहे, तू एकटी कधी जात नाही आणि मी तुला एकटी जाऊ देणार नाही.
हो हे काळच आहे, मी नाही जाणार. म्हणजे म्हणजे हो
नाही, कोणी जरी नाही आलं ना, मी स्वतः तुझ्या बरोबर येईन.
तुम्ही माझ्यासोबत आधी वचन द्या, आता मारमारते आणि निघते.
हो हो घ्या वचन, जा लवकर जा.
चला बाई, माझा धंदा दया दुधाचा. पण मी माझ्या नवऱ्यासोबत काही क्षणापूर्वी उगाचच हुजत लेंडी घालत बसली, बाजारला जाणार नाही, बाजारला जाणार नाही म्हणून. बाजारला गेले नाही तर खाण्याचे वांदे येतील, त्यापेक्षा बाजारला गेलेलेच बरं. मी अशी करते, मी गोपिकेच्या घराकडे जाते, तिची साथ घेते आणि नंतर निघून जाते, अशीच करते.
काय करावं बाई, काय करावं? ही भऱ्या पोटासाठी किती आटाआटी कराव्या लागतात. दोन मुलांचा प्रपंच आहे, संसार आहे, मग या धंद्याचा अधिकार तरी कसं मानावं? अशी करते. यांनी सांगितल्याप्रमाणे राधाताईच्या घराकडे जाते, तिची साथ घेते आणि बाजारला जाते.
जय श्री कृष्णा.
राधे राधे.
मला वाटतं बाजारला नाही गेली तू आज.
नाहीच गेली ग तायडे, काय सांगू तुला.
का ग, का नाही गेली?
अगं आज आपल्या गावात इतकं जलसा आहे, तुला माहिती आहे ना? त्या निमित्ताने हे एवढे पाहुणे आले.
हो,
या पाहुण्याचा पाहुणचार करत बसली बाई ना, उशीर झाला.
या खादड्यांचं अगं जे तुझं कारण आहे ना ग, तेच माझंही कारण आहे बघ.
हा काय सांगतेस?
पण मी म्हणते आपण दोघींनीच कसं जायचं बाजारला?
काय करावं बाई, सगळ्या गवळणी निघून गेल्या आणि आपण दोघीच जणी राहिलो.
मग
पण एखादी शहाणी सुक्ती बाई हवी का आपल्या सोबत?
आहे ती चंद्रकला मावशी, जाऊया का?
आहे चंद्रकला मावशी.
हो,
मा ते मोठी भांडखोर आहे बाप्पा.
भांडली तुझ्याशी?
मावशीची खूप भीती वाटते मला, भांडत राहते माझ्याशी नेहमी.
भांडली ती भांडली नसेल, तूच भांडली असेल तिच्याशी.
नाही ग, खरंच ती भांडली.
हम्म मग चल आपण असं करूया, तू लहान आहेस ग, चल मी बोली चाली करून देते.
हा ती बोलत सुद्धा नाही ग. पक्का? बर जाऊ.
हो चल जाऊया आपण.
पण काय ग राधाताई, मावशीच्या घराकडे जाते म्हणाली तर लई भीती वाटते ग. तुला तर चांगल्याने ठाऊकच आहे. अगं तो खट्टडकणा सारखी आपली वाट अडवत राहते.
हो अगं रात्र पाहत नाही, दिवस पाहत नाही, वाटेवर आडवाच आणि छेडकाला तर काही कमी करत नाही तो.
हा पण काय करावं, आज ना आपण त्याला नक्कीच विनंती करू, नक्कीच आपली गोष्ट ऐकेल ग.
मी आणि त्याला माहित मी तर नाही विनंती करणार.
हा अगं बाई, मग काय करशील तू?
तो आपलीच मनमानी करते आणि मीही आता मनमानी करू देणार नाही त्याला.
हो का? बरं, आपण त्याला ऐकायचंच नाही आता.
ना पाहिन रात्र येऊन करतो या घोड, हा नंदाचा बाड, काना मला केला कुडा, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं. काना मला केला खुडा, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं.
आणि तुझ्यामुळे. गोपाळ घेतो माग माग येतो, धक्का मारून कान्हा पळून जातो. गोपाळ घेतो मग मग येतो, धक्का मारून कान्हा पळून जातो. ना पाहिलं कुठली जात नाही अंतरी मड, ना पाहिलं कुठली जात नाही अंतरी मड, काना घाली तो काना मला केला पुढा मी झाले दिवाणी तुझ्यामुळे. काना मला केला पुढा मी झाले दिवाणी तुझ्यामुळे. दिवाणी तुझ्यामुळं. आपण बोलत चालत तर आलो.
काय गो? हो
दे मावशीला आवाज.
देते बाई. काय करून राहिली घरामध्ये काही ठाऊक नाही मला. मावशी तर दार तर उघडच दिसते.